राष्ट्रीय स्तरावर नेहमीच्या चर्चेत असणारे काँग्रेसचे युवराज, विरोधी पक्षनेते राहुल गांधी सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्यासोबत लग्नगाठ बांधणार असल्याचे मध्यंतरी फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर, सोशल मीडियावर चर्चांना उधाण आले होते. माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांना दोघांच्या जोडीबद्दल विचारले असता असे काहीही नाही, कोणीही यावर विश्वास पकडू नये, मात्र प्रणिती शिंदे यांना आपला जोडीदार निवडण्याचे पूर्ण स्वातंत्र्य आहे, ती समजूतदार आहे, योग्य वेळेस त्याच्या मनातील राजकुमार निवडेल असे भाष्य करून या प्रकरणावर त्यांनी मागे पडदा टाकला होता. असे असताना पुन्हा एकदा राहुल गांधी आणि प्रणिती शिंदे यांचा एक नवा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. बातमी पाहण्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. सध्या संसदेचे अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनात सोलापूरचे खासदार प्रणिती शिंदे हे अनेक मुद्द्यांना घेऊन आक्रमक दिसून येत आहेत. त्यामुळे सोलापूरची लेक दिल्ली गाजवत आहे. असे असतानाच या व्हिडिओने पुन्हा एकदा राहुल गांधी आणि प्रणिती शिंदे यांच्याविषयी सोशल मीडियावर उधाण आला आहे. सत्तावीस सेकंदाच्या या व्हिडिओत राहुल गांधी आणि प्रणिती शिंदे यांचे मैत्रीचे नातं दिसून येत आहे. प्रियंका गांधी, राहुल गांधी आणि प्रणिती शिंदे पायऱ्यावरून खाली उतरताना दिसत आहेत. उजव्या साईडला प्रणिती शिंदे, मध्यभागी राहुल गांधी आणि डाव्या साईडला बहीण प्रियंका गांधी आहे. प्रणिती शिंदे आणि राहुल गांधी यांच्यामध्ये बातचीत होत आहे. ही बातचीत होत असतानाच अचानक प्रणिती शिंदे मध्ये थांबतात. हे लक्षात येताच राहुल गांधी पाठीमागे वळतात. काही सेकंद प्रियंका गांधीही वळून बघते. नंतर राहुल गांधी यांनी प्रणिती शिंदे यांना शेक हँड करण्यासाठी हात पुढे करतात. राहुल गांधींनी अचानक हात समोर केल्याने प्रणिती शिंदे काही सेकंद गडब गडबडल्यासारखे होते, पण स्वतःला सावरून लगेच प्रणिती शिंदेही शेक हँड करण्यासाठी पुढे हात करतात. नंतर स्मितहास्य करून प्रियंका गांधी, राहुल गांधी निघून जातात. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर ट्रेंड करताना दिसत आहे. मात्र काहीही असो, सोलापूरचा आवाज म्हणून प्रणिती शिंदे दिल्ली गाजवत आहे अशी चर्चांना शहरात उधाण आला आहे. दैनंदिन घडामोडींसाठी व फास्ट अपडेटसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पाहत रहा सोलापुरी कट्टा, बातम्यांचा करेक्ट कार्यक्रम.